हॅलो फ्रेंड, तर आम्ही आलो आहोत नागपूरच्या महाराज बागमध्ये चिडियाघर.
हॅलो.
मला हॉस्पिटलमध्ये यायचं होतं, त्याच्यासाठी आम्ही नागपूरमध्ये आलो होतो. तर वेळ होता हॉस्पिटलला, तर त्याच्यामुळं आम्ही आता अ, महाराज बाग बघतोय आणि इथून पाहू वेळ भेटला तर दीक्षाभूमीवरती पण जाणार आहोत. तर तुम्हाला पण दाखवते मी कसं आहे ते प्राणी ते.
हेलो, अभी हम जा रहे हैं महाराष्ट्र में. महाराष्ट्र पास.
तिथं ते तिकीट काढत आहेत.
अडल्ट चाळीस आणि चाइल्ड वीस.
चाइल्ड वीस रुपये.
इकडे ना आपल्या रोज गार्डनला नाही जायचं.
म्हणजे
इकडे रोज गार्डन आहे, इकडे झू आहे.
जब्बर काय ऐकलं का?
काय राहिलं असतं मग तुझा?
बिंगोर बिंगोर.
<laughs> इथं लहान मुलासाठी खेळणं नाही.
एक नंबरची बिंडो.
इथं हरण कसे सानिध्य चांगलं आहे
गा इकडे या, इकडे या, जवळ या.
हरण.
हे वेगळं आहे ना?
हम्म.
तुमच्याकडे कसे राहत?
तू काय दिसला?
अबे भाई, एक झोपला ए.
एक ते पण तिथे झोपलाय.
समोरच्या पत्याचे एक झोपलाय.
दिसला का?
पहिले एकच होता.
खुल्लं म्हणे पाहायला पाहिजे बायला.
ते दोघं एकत्र नाही, तो तिकडच्या पिंजऱ्यात आहे.
झगडा करते म्हणून असेल.
हा, तो इकडच आहे.
तू तिकडचा इकडचं जागे काय?
दीदी पाय किती जवळ तो पाय का नाही.
त्यांना याच्या वर चढता नाही येत का?
याचा तो मोठा आहे आपल्या घरी.
किती भयंकर.
इथं बघा टायगर असा झोपलेला आहे.
टायगरची रेकॉर्डिंग ऐकव ना त्याला.
हे इथं जागे आहे बहुतेक.
नाही,
अय,
परत येतो उठून राह.
तो झोपलेला आहे सानिध्य त्याला म्हणते मी परत येतो.
अजून काहीतरी आहे. अजून केले नाही बसेले.
तो काय
दोघं दोघं गोष्टी करू राहिले ना ग?
उठला उठला.
पुढे एक पुढे.
तेव्हा ते त्याच्या समोर समोर
अच्छा, मला ए मोड्या रे.
दोन्ही समोर समोर आहे. खूप सारे आहे.
हा, बारा सिंगे म्हणते ना यांना?
हे
चुप बस.
उद्या तर पुरी फौज आहे.
बारा सिंगे म्हणते. वा हिरण. ए मम्मी, इथे एक जवळ आहे.
हा मग तीच पाहिली आम्ही.
मी तो नाही पाहिला, मी तिकडचे पाहिले.
भालू ते दिसलं का?
याचं मराठीत नाव सांगा.
ए दोन दोन सोलबिया.
हे बघा लेपट मस्त बसले निचांत. <laughs>
अय, जेवला का?
हे समोरचे पप्पा आले तुम्हाला भेटायला.
हा?
ए
अच्छा.
चला.
अलग अलग चिड़िया जमा करून.
अलग अलग चिडियाला जमा केलंय.
मी पाला खाते तो
एवढे एवढे सारे.
मग काय करेन?
कॉकाटील.
हे चला,
मी तीन आहे, तीन क्या चार आहे.
तिकडून जवळून दाखव, चला लवकर.
जवळून बघू.
खूप छोटा आहे तो. कसं दिसतंय ते?
बोर आहे, बोर आहे का?
नाही हो, काय सांगा ना ते.
काय माहिती, टेंभुर्णी.
काय माहिती काय.
टेंभुर्णी.
आहे. ए वाघ,
अंगडाई अंगडाई येतोय तो, अंगडाई
वाघ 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 वाघ.
ए वाघीण.
हम्म, हे भारी आहे.
है ना.
हम्म. काय हा
काय लिहिलं?
रिटेल द्यायला पाहिजे ना त्यांची.
एलिगेटर.
मगर सारखं, क्रोकोडाईल सारखाच आहे तो.
हे कोणचं आहे माहित नाही.
तोच आहे ना तिकडे पाहिलं.
येतो सोबत.
हा, नाही, तो वेगळा आणि सारखाच आहे. हा मोठा आहे, तो लहान आहे.
काय रे, काय चाललं भाऊ? खायला दिलं का नाही? तर फ्रेंड, आमच्याकडं थोडासा वेळ बाकी होता हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी, तर आम्ही दीक्षाभूमीवरती पण गेलो होतो. मी सेकंड टाईम जाते आणि हे बाकीचे स हे तिघंजणं फर्स्ट टाईम जाते. अरे तर आतमध्ये शूटिंग अलाउड नव्हती आणि केली पण नाही. भरपूर जणं करत होते पण मी काही केली नाही. आणि मध्ये मस्त छान अशी गौतम बुद्धाची मूर्ती आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विषयी सगळी माहिती ती मध्ये आतमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही कधी नागपूरला येणार असाल तर नक्की दीक्षाभूमीवर वरती जा.
स्वच्छ.
Doctor Babasaheb Ambedkar, doctor Rajendra Prasad, Punjab Jawaharlal Nehru, Vallabhbhai Patel, C Rajagopalachari, Maulana Abul Kala Kalam Azad. सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान स्वतःप्रत अर्पण करतात. तर फ्रेंड, आमचं आता दीक्षाभूमी पण पा पाहणे झालेलं आहे. तर आणि महाराज बाग पण पाहणं झालं आहे. तिथं एवढं काही खास नव्हतं महाराज बागमध्ये. तिथं फक्त म्हणजे जे ब बघण्यासारखं व्यवस्थित होतं ते फक्त वाघ बघण्यात इंटरेस्ट आला, बाकीचं काही नाही. आता थोडंसं अजून तिथं डेव्हलप पण पाहिजे, त्याच्यामुळं एवढी काही मजा नाही आली तिथं. आणि आम्ही दीक्षाभूमीवरती पण आलो आहोत, तिथंच आहोत. दीक्षाभूमी पाहण्या हॉस्पिटल जाण्याचा वेळ झाला का मग हॉस्पिटलमध्ये जाणार आहोत. आणि त्यामुळं आम्ही बाहेर सगळं फिरून घेतलं. मुलांना सुट्टी पण होती, त्याच्यामुळं आम्ही बाहेरच फिरलो आणि मजा पण केली.
मुलांना लागली होती भूक, तर आम्ही इंटरनेटी मॉलमध्ये पिझ्झा खाण्यासाठी गेलो होतो डॉमिनोजमध्ये. त्यांनी खूप मजा केली. मुलांना एक त्यांना एखाद्या वेळेस दिवशी सुट्टी असली आणि बाहेर नेलं का त्यांना खूप छान वाटतं आणि त्याच्यात पिझ्झा खायचं म्हटलं तर एकदमच मस्त वाटतं.
हॅलो.
कुठं आली तू?
डॉमिनोज पिझ्झा मध्ये आता आम्ही पिझ्झा खाणार आहे. डॉमिनोज लिहिलेलं डॉमिनोज.
आम्ही डॉमिनोजमध्ये पिझ्झा खाण्यासाठी आलो आहोत, तर तुम्ही बी या पिझ्झा खायला.
जा.
नेहमी आम्ही पिझ्झा खात नाही, आता खूप दिवस झाले त्याच्यामुळं आलो होतो एखाद्या वेळेस.
आज तो मजा आने वाला है.
माझ्या ह्याच्यावर बेटा,
माझे चल बेटा.
हम्म माझ्या ह्याच्यावर नाही.
नाही, रँचो रँचो गरम आहे.
तर समीक्षाची खूप इच्छा होती मिस्टर डी आयमध्ये जायची, तर आम्ही तिला घेऊन गेलो होतो. इथं मस्त छान बॉटला होत्या, पण आम्हाला काही घ्यायचंच नव्हतं, फक्त त्यांना तिथून फिरून आणलं, काय कसं राहते ते दाखवून आणलं. तर समीक्षाला खूप मजा आली, पण तिचं असं म्हणणं होतं की मम्मी मला काहीतरी घेऊन दे, पण मग तिची इच्छा आम्ही पूर्ण नाही केली. का बरं ती काहीच असं फ-, फालतूची जिद्द करत होती त्याच्यामुळं, आणि तिला फक्त घ-, फिरवून आणलं आम्ही. तर ग-, घेण्यासारखं भरपूर काही होतं आणि खूप छान छान वस्तू होत्या तिथं. तुम्हाला कधी जायचं असलं तर इंटरनेटी मॉलमध्ये मिस्टर डी वाय आहे, तर तुम्ही नक्की जा. आणि खूप छान छान वस्तू आहेत तिथं. आम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, त्याच्यामुळं मी काहीच नाही घेतलं. समीक्षेची खूप इच्छा होती तरी तिला मी काही घेऊन नाही दिलं. तर बाय फ्रेंड, इथून आम्ही डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. वेळ झाली होती हॉस्पिटलमध्ये जाण्याची. तर तुम्हाला सांगेन मी नंतर मला काय झालं होतं, कशासाठी गेले होते. तोपर्यंत बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.